भगूर नगरपालिका पाणीपुरवठा विभागासाठी शासनाच्या वतीने पंचवीस कोटींची योजना मंजूर झाली आणि त्याच्या श्रेयांची बॅनरबाजी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदार सरोज अहिरे यांनी केली. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख आणि उपनेते विजय करंजकर यांनीही बॅनरबाजी लावून फलक लावून त्यावर झालेला पत्रव्यवहार छापून आपण मंजूर केले असल्याचा दावा केला असल्याने भगूर शहरातील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तर खरे श्रेय कोणाचे याची चर्चा सर्व पक्ष नेते, ज्येष्ठ नागरिकांमध्ये होत आहे. देवळाली मतदारसंघातील आमदार सरोज अहिरे यांनी अधिवेशनात काळात वेळोवेळी सभागृहात मागणी केल्याने त्याची दखल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेऊन नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या अकरा जून दोन हजार चोवीस पत्राद्वारे पंचवीस कोटी मंजुरी देण्यात आली असं आमदार सरोज अहिरे यांचं म्हणणं आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे उपनेते त्या नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर यांनी बावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन प्रत्येक भेटीत भगूर पाणीपुरवठा प्रकल्प नगरोत्थान अभियानात समाविष्ट करण्याची मागणी केली होती. ती मंजूर होऊन पंचवीस कोटी मिळाल्याचा दावा करंजकर यांनी केला. या संदर्भात आमदार अहिरे यांचा फोटो टाकत बॅनर होर्डिंग लावत मोठी प्रसिद्धी केली. यावर शिवसेना उपनेते करंजकर यांनी भगूरला पाणीपुरवठा मंजुरी मिळावी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रच दिले आणि पाच कोटी रुपये पाच कोटी मंजूर झाले. त्यामुळे भगूर शहरासाठी विजय करंजकर यांनीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विजय करंजकर यांचे फोटो बॅनरवर छापून भगूर प्रवेशद्वारासह विविध मुख्य चौकात आमने सामने लावले. त्यामुळे भगूरच्या विविध राजकीय पक्षांसह नागरिकांमध्ये मोठ्या चर्चा आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.